नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुजारवाडी येथे भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैलचं जंगी मैदान पार पडलं आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारामहिंद केसरी बकासूर पण मित्रांनो पळाला. पण मित्रांनो, मागच्या वर्षी आपल्या बकासूरच्या नशिबी कडच होती आणि या वर्षी पण मित्रांनो आपल्याला वाटलं होतं की काहीतरी वेगळं होईल, पण मित्रांनो पहिल्याच मैदानात आपल्या बकासूरच्या नशिबी मित्रांनो कड लागली. मित्रांनो, या पुजारवाडी मैदानात आपल्या बकासूर आणि कार्तिकने अतिशय सुंदररित्या असा मित्रांनो गट पास केला होता. मित्रांनो, आपल्या बकासूरच्या गटात कोणतीच गाडी झोपली नव्हती, एकटीच गाडी मित्रांनो पळाली आणि या मैदानात सेमीसाठी पात्र झाली. त्यानंतर मित्रांनो सेमीच्या चिठ्ठ्या निघाल्या आणि सेमीत मित्रांनो आपल्या बकासूरच्या पुन्हा एकदा नशिबी या पहिल्याच मैदानात मित्रांनो कड लागली आणि या सेमीत मित्रांनो आपल्या बकासूरचा पराभव झाला. मित्रांनो, पब्लिकला गाडी लागल्यामुळे आपल्या बकासूरने खूप प्रयत्न केला, पण कार्तिकची साथ मित्रांनो कमी पडली. मित्रांनो, या सेमीत मला तर वाटतंय आपल्या बकासूरला पब्लिकने झुंपाय पाहिजे होता, तर नक्कीच काहीतरी वेगळं बघायला भेटलं असतं. पण मित्रांनो असो, नक्कीच आपला बकाडॉन पुढच्या मैदानात कमबॅक करेल. मित्रांनो, बकासूरच्या दावणीच्या दोन नंदींतर मित्रांनो कालच गुलाल घेतला आहे महाराज आणि वादळने, तर ते पण मित्रांनो नक्कीच पुढच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याचे पण अपडेट आपण या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आता आपला बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पळणार आहे त्याचे पण अपडेट आपण घेऊन येणार आहे.